पत्नीला कामावर जाण्यासाठी रोखलं म्हणून संतापलेल्या बॉसनं पतीला कारखाली चिरडून संपवलं. तर लातूरच्या देवणी येथली ही धक्कादायक घटना आहे. आरोपी बॉसला पोलिसांनी अटक केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर नेमकी घटना काय आहे ती आपण सविस्तर बघूया. मंडळी, अमोल बिरादार असं आरोपीचं नाव आहे. आरोपीला देवणी न्यायालयात हजर केला असता त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अमोल बिरादार हा udgir येथे ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल चालवतो. या ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलमध्ये मयत प्रवीणानंद लंके याची पत्नी काम करत होती. मात्र काही कारणास्तव प्रवीणानंदने पत्नीला तेथे काम करण्यास विरोध केला. यामुळे संतापलेल्या अमोल बिरादार याने हत्येचा कट रचला. अमोल याने प्रवीणानंदला मंगळवारी मध्यरात्री आपल्यासोबत वागदरी येथील सप्तगिरी बारमध्ये नेलं. त्याला भरपूर दारू पाजली, मग त्याच्याशी भांडण काढलं. त्यानंतर त्याला कारमधून रोडवर खाली उतरवलं आणि कारने जोरात त्याला धडक दिली. यात प्रवीणानंदचा मृत्यू झाला. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात कलम 103 तथा 302 प्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल बिरादार याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. तर मित्रांनो, अशी ही धक्कादायक घटना उदगीरमध्ये घडलेली आहे. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.